लोक काय करतात, वेळेच्या नावाने रडत बसतात. वेळच नाही मिळत, वेळच कमी पडतो, कधी करणार, सगळा वेळ काम करण्यातच जातो, एक्स्ट्रा काही करताच येत नाही. शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला हो, त्यांच्याकडेही चोवीस तासच होते, पण वेळेचं नियोजन होतं. वेल प्लान करायचे ते. उद्या एखादी गोष्ट करायची आहे म्हणजे आज प्लॅनिंग केलं असं नव्हतं होत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं, त्यांच्याकडेही चोवीस तासच होते. जेवढे जेवढे लोक श्रीमंत झालेले आहेत तेवढ्या सगळ्यांकडे चोवीस तासच होते आणि आपण मात्र वेळेच्या नावाने रडत राहतो, कारण आपल्याला काही करायचंच नसतं. ज्याला करायचं आहे तो एक कारण एक कारण जवळ येऊ देतही नाही आणि ज्याला करायचं नाही आहे त्याच्याकडे मात्र शंभर कारणं असतात.